नवरीला रडू लागा तुम्ही, हसता काय? गळ्यात पडू पडू रडती. नवरी हसती का रडती काहीच कळा ना मला.
दादा मी चालले बाबा, जाऊ का मी बाबा? आणि बाबा रे बाबा, याचा ना माझं लगीन लावा, माझं लगीन लावा, याचा ना माझं लगीन लावा. बाबा रे बाबा, याचा ना माझं लगीन लावा. बाबा रे बाबा, याचा ना माझं लावा. हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदीने उठा. बघा कोणताच गुण नाही, नुसतं बुजगावणं म्हणून उभा केलंय. असा काळा काळा ढुस नवरा माझ्या बापाने माझ्या पदरात टाकलाय.
बर.
मग आता कसं का असं बघा ना, मी कशी चंद्राची कोर आहे आणि माझ्या बापाने आता जाऊ द्या, कसं का असं पदरात घेणं.
कृष्णा भवान धुरे यांनी या भारुडासाठी एकावन्न रुपये दिले.
हा
धन्यवाद.
ऐका ऐका, त्यांचे नाव, त्यांचं लग्न झालंय का? हा झालं. त्यांच्या मंडळी आल्यात का इथं? त्यांच्या नावाचा एक उखाणा घेते,
घ्या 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 घ्या. थांबा थांबा थांबा, हरत टाइम आला, बामण आला, बामणाला यायला टाइम आला.
घेऊ का? वाकडी तिकडी बाबळ उगवली हाताच्या द्वारा. कृष्ण भाऊ कुठे पण
कृष्णा भोजे ते चष्म्यावाले.
त्यांच्या मंडळी आल्यात का इथं? नाही, मग घेते, चांगलंच घेते. दिसीत करलं ज्ञानोबा तुकोबांचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. दिसीत करलं ज्ञानोबा तुकोबांचे दोन्ही चरण माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ धरणाची आणि सेवा करते कृष्ण भाऊच्या चरणाची.
लक्ष्मण भाऊ खेडकर यांच्याकडून एकावन्न रुपयाले धन्यवाद.
वाकडी तिकडे बाबळ उगवली हाताच्या द्वारावर, वाकडी तिकडे बाबळ उगवली हाताच्या द्वारावर. आणि लक्ष्मण भाऊ तुमचं नाव घेते आमच्या नवरदेवाच्या उरावर. आणि बाबा रे बाबा
यातन माझं लगीन बाबा रे बाबा, यातन माझं लगीन, यातन माझं लगीन
यातन माझं लगीन,
यातन माझं लगीन
यातन माझं लगीन
बाबा रे बाबा, यातन माझं लगीन.
नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी वेडिली, नागव्या नवरीने नवरा नेसला. भारूड भारूड म्हटलं की लोक सोंग ढोंग आणि करमणुकीचं साधन या दृष्टिकोनातून पाहतात बरं का. पण सोंग ढोंग आणि करमणुकीचं साधन म्हणजे भारूड नाही. भारूड म्हणजे भागवत संप्रदायाची रूढ म्हणजे भारूड. काही काही लोक म्हणतात, महाराज तुम्ही साड्या नेसता, या नारदाच्या गादीवर नाचता, तुम्हाला ही परवानगी दिली कुणी? पण कुणीही परवानगी नाही दिली तर आमचे ज्ञानोबाराय आम्हाला परवानगी देतात. ज्ञानोबाराय म्हणतात, जैसी बहुरूपी माझी राजा राणी, स्त्री पुरुष भाव नसे मणी, परी लोक संतान तैसेच करीती.
बहुरूप्याच्या मनात मी स्त्री का पुरुष आहे हा भाव नसतो, पण लोक एकत्रित येण्याकरता हे त्याला बहुरूप घ्यावं लागतं. मग हे बहुरूप म्हणजे भारूड नाही. आणि जो या बहुरूपाला बोलतो ना मायबाप, शांती ब्रह्म एकनाथ बाबांनी खूप गोड वर्णन केलंय. नाथ बाबा म्हणतात, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. या वरच्या रंगाला बोलू नका, आतमध्ये काय रहस्य लपलं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा तर भारूड. नागवा नवरा नागवी नवरी, कोण आहे हा नागवा नवरा? आपला देह, या देहाला ज्यावेळेस आत्मा सोडून जातो त्या आत्म्याला नागव्या नवऱ्याची उपमा दिली आणि बुद्धीला नागव्या नवरीची उपमा दिली. मायबापानं ऐकलं तर भारूड आहे, नाही तर नुसता भारूड आहे. आपण लग्न लावून घेऊ आणि लग्न लावल्यानंतर पहिल्या मंडळी इथंच आहेत का माहेराला आहेत? इथंच आहेत.